एकदा काय झालं, एका शिक्षिकेने आपल्या वर्गातल्या सगळ्या मुलांना एका मोठ्या हॉलमध्ये नेलं. प्रत्येकाच्या हातात एक एक फुगा दिला आणि त्यावर आपापलं नाव लिहायला सांगितलं. त्यानंतर शिक्षिकेने सगळ्यांचे फुगे गोळा केले आणि हॉलमध्ये टाकले. मुलांना सांगितलं, तुमच्याकडे पाच मिनिटाचा वेळ आहे. प्रत्येकाने या सगळ्या फुग्यांमधून आपल्या नावाचा फुगा शोधून काढायचा. शिट्टी वाजली आणि सगळे मुलं आपल्या नावाचा फुगा शोधण्यासाठी हॉलमध्ये इकडे तिकडे पळायला लागले. फुगा शोधण्यासाठी कोणी धक्के मारतायत, पळतायत, पडतायत, ओरडतायत. पूर्ण हॉलमध्ये अगदी अफरातफरी पसरली आणि पाच मिनिटे कधी संपली ते मुलांना कळलंही नाही. शिट्टी वाजली आणि प्रत्येकजण आपापल्या जागी उभं राहिलं. शिक्षिकेने पाहिलं, खूपच कमी मुलांच्या हातात आपलं नाव असलेले फुगे होते. बाकीचे मुलं उदास चेहऱ्याने उभे होते. हे पाहून शिक्षिकेने सांगितलं, ठीक आहे, डोंट वरी, तुम्हाला अजून एक चान्स मिळेल. हे ऐकताच मुले खुश झाली. शिक्षिकेने सांगितलं, फक्त पण यावेळेस मात्र तुम्हाला कुठलेही नाव असलेला फुगा घ्यायचा आणि त्याला नेऊन द्यायचा. शिट्टी वाजली आणि मुलांनी पटकन फुगे उचलले. ज्याचं नाव त्या फुग्यावर होतं त्याला नेऊन दिला आणि हे सगळं अगदी पाच मिनिटाच्या आत संपलं आणि मुले आपापल्या जागेवर जाऊन उभी राहिली. सगळ्या मुलांचे चेहरे आनंदी होते. प्रत्येकाच्या हातात आपलं नाव असलेला फुगा होता. मित्रांनो, आपलं आयुष्यही या खेळासारखंच असतं. आपली स्वप्न, आपली आकांक्षा, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जो तो पळत असतो आणि त्यासाठी इतरांना धक्के द्यावे लागले, त्रास द्यावा लागला तरीही त्याला चालतं. निस्वार्थपणे इतरांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण मदत केली तर त्यातून आपल्याला खरा आनंद मिळेल आणि ह्या पॉझिटिव्ह एनर्जीमुळे आपलेही स्वप्न, आपल्याही इच्छा पूर्ण होण्यासाठी मदतच मिळेल, नाही का?